सोज्ञ शिक्षक मतदार बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी आपला Vivek Kolhe, Nashik शिक्षक मतदारसंघासाठीचा तुमच्या हक्काचा माणूस. आज आपल्याशी माझा विवेकनामा म्हणजेच मी ही निवडणूक का लढवतो आहे याचाच जाहीरनामा आपल्यासमोर मांडतो आहे. शिक्षक म्हणजेच आपल्या देशाचा कणा. इथून मागच्या आणि येणाऱ्या पिढ्या घडवणारी ही देव माणसं म्हणजेच वंदनीय शिक्षक. मग याच सर्वांचं नेतृत्व करत असताना येणाऱ्या काळात आपल्या सर्वांचे प्रश्न विधान परिषदेत आणि रस्त्यावर संघर्ष करून सोडवण्याचा मी मनोमन प्रयत्न करीन व आपण दिलेल्या संधीचं सोनं करीन. आपला आमदार कामाचा आहे हे सांगायला तुम्हाला अभिमान वाटेल याची मी तुम्हाला खात्री देतो. आता येणाऱ्या काळात आपल्याला एकत्र येऊन 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी आणि नंतर नोकरीला लागलेल्या सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू व्हावी यासाठी मोठा लढा उभा करायचा आहे आणि याच लढ्यात मी तुमच्याबरोबर उभा राहणार आहे. सरकार कुणाचंही असो, मी विधान परिषदेत आणि रस्त्यावर लढाई लढणार आणि पेन्शनचा हक्क मिळवून देणार. महिला शिक्षकांची प्रसूती रजा 180 दिवसांवरून 1 वर्ष करणे, फीडिंग मदरसाठी शाळांमध्ये स्वतंत्र व्यवस्था करून शाळांमध्ये महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह, मोफत आरोग्य तपासणी आणि रजोनिवृत्तीच्या काळात मानसिक स्थितीत बदल झालेला असतो त्या काळात अतिरिक्त कामांचा बोजा कमी करणं, बदल्या न करणं आदी बाबतीत शासन स्तरावरून धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी शासनाला भाग पाडणार. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या मुलामुलींना शिक्षण घेण्यासाठी क्रिमिलेअर उत्पन्न मर्यादा वाढविण्यासाठी प्रयत्न करणार. शिक्षकांच्या मुलांना उच्च शिक्षणासाठी देशात आणि परदेशात आर्थिक मदत मिळावी आणि कमी व्याजदराने शैक्षणिक कर्ज मिळावं यासाठी प्रयत्न करणार. शिक्षक मान्यता झाली असेल तर शालार्थ ID घेण्याची आवश्यकता नाही यासाठी प्रयत्न करणार. त्यातून शिक्षकांची होणारी पिळवणूक थांबवणार. खाजगी आणि सरकारी शाळातील कर्मचाऱ्यांना सेवा सुरक्षा मिळावी यासाठी शासनाला धोरणात्मक निर्णय घ्यायला भाग पाडणार. विना अनुदानित तत्वावर कार्यरत कर्मचाऱ्यांचे प्रश्न विधान परिषदेच्या पहिल्याच अधिवेशनात मांडणार आणि सोडवून घेणार. शालाबाह्य कामे दिल्याने शिक्षक त्रस्त होतात, त्याचा परिणाम अध्यापनावर होतो.
त्यामुळे सर्व शिक्षकांची शालाबाह्य कामे त्वरित बंद करावी अशी मागणी ठामपणाने करणार. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी शिक्षक बांधवांसाठी आधुनिक शिक्षक सदन उभारणार. त्यात multipurpose hall, digital library, conference room, digital classroom अशा सोयी सुविधा निर्माण करणार. यामुळे शिक्षकांना संवादाचे, आपले प्रश्न मांडण्याचे, ते सोडवून घेण्याचे हक्काचे सदन मिळेल. शिवाय हे सदन तालुक्याच्या शिक्षण चळवळीचे केंद्र बनेल. शिक्षकांचे सर्व प्रश्न एकाच ठिकाणी एकाच टेबलवर मार्गी लावण्यासाठी, सोडविण्यासाठी जिल्हानिहाय जनसंपर्क कार्यालयात सिंगल विंडो सिस्टीम सुरू करणार. शिक्षकांना आपले प्रश्न सोडवण्यासाठी विविध सरकारी कार्यालयात चकरा माराव्या लागतात, त्या टळतील. शाळेत आणि बाहेर त्यांना येणाऱ्या या अडचणी सोडविण्यासाठी 24 तास 7ही दिवस शिक्षक हेल्पलाईन सुरू करणार. त्यामुळे शिक्षक आमदार, जनसंपर्क कार्यालय आणि पाचही जिल्ह्यातील शिक्षकांचा संपर्क राहील आणि त्यांचे प्रश्न सुटू शकतील. शिक्षक हा घटक खूप गुणी आणि हरहुन्नरी असतो. त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला चालना, प्रोत्साहन देण्यासाठी गुरुसन्मान शिक्षक संमेलन दरवर्षी आम्ही पाचही जिल्ह्यात आयोजित करण्याचा मानस आहे. सध्या सरकारने शिक्षक प्राध्यापक भरतीवर घातलेली बंदी उठवावी यासाठी प्रयत्न करणार. कला क्रीडा शिक्षकांची भरती त्वरित करावी. शिक्षकेतर कर्मचारी झिरो बजेट उठवून शासकीय नियमांप्रमाणे भरती सुरू व्हावी यासाठी यशस्वी लढा देणार आहे. स्थानिक शिक्षक, प्रशासन आणि जागतिक तंत्रज्ञान यांची सांगड घालून ग्लोबल शाळा उपक्रम राबविणार. तसेच आरोग्यमान, कार्यक्षमता वाढत असल्याने शिक्षकांचे निवृत्तीचे वय 58 ऐवजी 65 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक करावे यासाठी मी प्रयत्न करीन. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे महाविद्यालयीन शिक्षकांना आश्वासित प्रगती योजनेचा लाभ मिळावा, वाढीव पदांचे त्वरित समायोजन करणे, तुकडीतील विद्यार्थी संख्येची अट शिथिल करणे आदी प्रश्नांवर सकारात्मक तोडगा काढण्यासाठी निर्णायक लढा उभारणार. व्यावसायिक अभ्यासक्रम पुरविणाऱ्या शिक्षण संस्थांची शिष्यवृत्ती शासनाकडे मोठ्या प्रमाणावर प्रलंबित राहते. त्यासाठी शासनाला ही शिष्यवृत्ती निश्चित कालमर्यादेत देण्यास भाग पाडणार. अंशतः किंवा टप्पा अनुदान तत्वांवरील शाळांना 100% अनुदान मिळवून देण्यासाठी निर्णायक लढा उभारणार.
शाळांना वेतनेतर अनुदान पूर्वीप्रमाणे मिळावे यासाठी संघर्ष करणार. यामुळे संस्थाचालक आणि शिक्षक अशा दोघांनाही दिलासा मिळणार आहे. आश्रमशाळांची वेळ 11 ते 5 करणे, निश्चित केलेल्या तारखेलाच पगार होणे या प्रश्नांकडे पहिल्या 6 महिन्यातच शासनाचे लक्ष वेधणार आणि सकारात्मक निर्णय करण्यासाठी शासनाला भाग पाडणार. औद्योगिक प्रशिक्षण संस्था सेवकांना मानधनाऐवजी वेतन मिळावे यासाठी प्रयत्न करणार. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यावर होणारे असामाजिक तत्वांचे हल्ले व त्रास याबद्दल परखड भूमिका शासन स्तरावर मांडून आवश्यक त्या ठिकाणी कायदेशीर सहकार्य करणार. मुख्याध्यापक हे अत्यंत महत्त्वाचं पद आहे. त्याला पटसंख्येची अट नसावी यासाठी शासनाला धोरणात्मक आणि सकारात्मक भूमिका घ्यायला भाग पाडणार. शाळा, महाविद्यालयांना सरकारने पूर्वीप्रमाणे इमारत भाडे द्यावे यासाठी प्रयत्न करणार. सन्माननीय शिक्षक बांधवांनो, हा लढा तुमच्या आणि माझ्याही आत्मसन्मानाचा आहे. शिक्षण क्षेत्राचे पावित्र्य टिकवावे आणि आपल्याला अभिमान वाटेल असे काम करावे या उद्देशाने मी लढतो आहे. शब्द देतो, उतणार नाही, मातणार नाही, दिलेला शब्द विसरणार नाही. आपलाच कोल्हे विवेक बिपिन दादा.